नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 69. आज बऱ्याच वर्षाने देव आणि गीतिका एकमेकांसोबत वेळ घालवत होते. दोघांनाही किती बोलू आणि किती नको असं झालं होतं. गेली 5 वर्ष आठवताना दोघांच्याही डोळ्यात अश्रू आले. देवने गीतिकाला छातीशी कवटाळलं. खूप छळलं ना मी तुला? देवने गीतिकाला विचारलं. हो, खूप जास्त. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर कायम हेच असणार आहे देव, गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. माहिती आहे मला. पण काय गं, दादा आणि रियाताईचं लग्न कसं काय जमवलंत? म्हणजे दादा लग्नाला तयार कसा झाला? गीतिकाचा मूड ठीक करण्यासाठी देव विषय बदलत म्हणाला. तुम्ही गेल्यावर घराची सगळी जबाबदारी दादांवर पडली. सगळेजण स्वतःला सावरलोय असं दाखवत जरी असले तरी आतून पुरते तुटले होते. त्यावेळी रियाताईने घर सावरलं, दादांना आधार दिला. सहवासामुळे प्रेम नसलं तरी एकमेकांना एकमेकांची सवय मात्र झाली होती. रियाताईच्या केसचा निकाल आपल्या बाजूने लागला. आईंनी दादाकडे लग्नाचा विषय काढला. तेही आढेवेढे न घेता लग्नाला तयार झाले. गीतिका म्हणाली. मस्त. आणि मावशी, तिचं काय झालं? देव म्हणाला. तुम्ही गेल्यानंतर 2-3 महिन्यातच मावशी देवाघरी गेल्या. त्यांची जगायची इच्छाच नव्हती. गीतिका म्हणाली. माझ्या गीतचं काय? सगळ्यात जास्त त्रास तर तिने सहन केला, हो ना? देव म्हणाला. तुम्हाला माहितीये ना माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. असं असताना मला सोडून गेलात. तुम्ही माझ्यासोबत नाही ही कल्पनाच मला नकोशी वाटायची. पण प्रत्यक्षात तुम्ही गेलात मला एकटं एकाकी सोडून. देव, तुम्ही तुमच्या कामासाठी गेलात मला मान्य आहे. पण एकदा एकदा तरी मला सांगायचंत ना. एवढाही विश्वास माझ्यावर ठेवावासा वाटला नाही का? गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. माझा माझ्यावर विश्वास नव्हता गीत. तुला सोडून जाताना मी डगमगू नये म्हणून शोधलेली पळवाट म्हण हवं तर. मी स्वतःला खूप स्ट्राँग समजायचो, पण प्रत्यक्षात मीच वीक निघालो. देव मान खाली घालत म्हणाला. तुला माहितीये गीत, या मिशनमध्ये आम्ही 8 जण होतो आणि त्यातील मी एकटाच जिवंत राहिलो. फक्त आणि फक्त तुला भेटायचं म्हणून. मी सरांना दाव्याने सांगितलं, मी प्लास्टिक सर्जरी करून जरी घरी गेलो तरी माझी गीत मला नक्की ओळखेल. इथे तर फक्त थोडा लूक आणि नाव चेंज झाले. मी गेटमधून एंटरही झालो नव्हतो तरी तू मला ओळखलंस. यापेक्षा वेगळा पुरावा काय हवे? माझा तुझ्यावर सगळ्यात जास्त विश्वास होता गीत, सगळ्यात जास्त. देव तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. देव, आपण नॉर्मल आयुष्य कसं जगणार? तुम्हाला हे फोटोग्राफरचे प्रोफेशन बिलकुल सूट होत नाही. तुम्ही प्रोफेसरच छान वाटता. तुम्हाला प्रोफेसर म्हणून अपॉइंट नाही का होता येणार? गीतिकाने विचारलं. गीत, डॉक्युमेंट नाहीत माझ्याकडे. देव म्हणाला. बरं मग तुम्ही आधीसारखी NGO join करा ना. निदान तिथे तरी तुम्ही शिकवू शकता. तुमच्या सरांच्या ओळखीचं असेलच ना कुणी? गीतिका म्हणाली. वा गीत, माझी गीत खरोखरच हुशार झाली असं मी म्हणू शकतो का? देव म्हणाला. तुम्हाला डाऊट आहे का? गीतिका बारीक डोळे करत त्याच्याकडे पाहत म्हणाली. बिलकुल नाही, मी फक्त. देव म्हणाला. काही नको तुमचं फक्त वगैरे. मला फक्त एवढंच सांगा, आपण आधीसारखं कधी राहायचं? गीतिकाने विचारलं.
बोललो ना तुला, लग्न केलं की राहू आपण. देव म्हणाला. बरं मग लग्न कधी करायचं? गीतिका बोलली. थोडे दिवसांनी. देव म्हणाला. थोडे म्हणजे नक्की किती दिवस? गीतिका बोलली. गीत, किती प्रश्न पडतात तुला. आपण एकमेकांना आधीपासून ओळखत जरी असलो तरी लोकांसाठी आपण अनोळखी आहोत. त्यामुळे थोडे महिने जायला हवेत ना? हळूहळू लोकांना भनक लागेल की आपण एकमेकांना ओळखू लागलोय वगैरे वगैरे. देव तिला समजावत म्हणाला. हो ना, मग नेक्स्ट संडेला आपण फिरायला जाऊया? गीतिकाने एक्साईट होत विचारलं. बघूया. देव म्हणाला. अजून आहेच का तुमचं? गीतिका तोंड वेडावत म्हणाली. चिडलीस की किती क्यूट दिसते तू. देव तिचे गाल ओढत म्हणाला. हो माहितीये, उगाच मस्का मारू नका. गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, तू इथे बस, मी आपल्यासाठी कॉफी बनवतो. देव बेडवरून उठत म्हणाला. तो कॉफी करण्यासाठी किचनमध्ये निघून आला. गीतिकाही त्याच्या मागोमाग आत आली. तिने मागून येऊन त्याला मिठी मारली. त्याने तिचा हात पकडला आणि तिला उचलून ओट्यावर बसवलं. काय वेडेपणा चालू आहे? देव तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाला. असंच, उद्यापासून परत आपलं नेहमीचं रुटीन सुरू होणार, किती बोरिंग. गीतिका चेहरा पाडून म्हणाली. मॅडम, आपलं ड्रीम वगैरे सगळं विसरला नाहीत ना? देवने विचारलं. असं कसं विसरेन, त्यासाठी तर इतका आटापिटा करतेय ना मी. गीतिका म्हणाली. पण सध्या आपलं कामात लक्ष कुठंय? सगळं लक्ष तर. देव तिच्याकडे मधाळ नजरेने पाहत म्हणाला. देव. गीतिका लाजून मान खाली घालत म्हणाली. अरे खरं तेच तर बोलतोय. गीत, मी काय म्हणतो, नेक्स्ट मंथमध्ये आपण घरी जाऊया का? देव म्हणाला. आपल्याला जावंच लागणार आहे देव. रसिकाचा बर्थडे येतोय. तिला प्रॉमिस केलंय तिचा हा बर्थडे मी एकदम यादगार बनवणार आहे. त्यात आता तुम्ही पण आलायत. आपण सगळेजण एकत्र असू, मस्त पार्टी करू. गीतिका एक्साईट होत म्हणाली. हो गीत, पण रसिकाच्या बर्थडेसाठी माझा ड्रेस तू डिझाईन करणार. देव म्हणाला. हो नक्की. गीतिका म्हणाली. चला मॅडम, कॉफी झालीय. देव गीतिकाचा हात धरत तिला खाली उतरवत म्हणाला. मी नाही उतरणार. गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे. देवने कॉफीचा ट्रे बाजूला ठेवला. त्याने गीतिकाला खांद्यावर घेतलं आणि आत यायला निघाला. देव, काय करताय तुम्ही, सोडा ना. गीतिका त्याच्या पाठीत धपाटे घालत हसत म्हणाली. बिलकुल नाही सोडणार. चालायचा कंटाळा तुला आला होता सो. असं म्हणत देवने गीतिकाला बेडवर आणून ठेवलं आणि तो कॉफी आणायला आत गेला. गीतिका गालातल्या गालात हसत होती. देव कॉफीचा ट्रे घेऊन आत आला. दोघेही शांतपणे कॉफी पीत होते. गीतिका देवला एकटक न्याहाळत होती. गीत. देवने हाक मारली. काय? गीतिका म्हणाली. कॉफी पितेयस ना? देव म्हणाला. तेच करतेय. गीतिका हसत म्हणाली. सुधारणार नाही तू. देव गालातल्या गालात हसत म्हणाला. अरे मी काय केलं, मी तर तुम्हालाच न्याहाळतेय. गीतिका म्हणाली. ते का? देवने विचारलं. अहो म्हणजे तुम्ही आधी कसे होतात, आता कसे झालायत. आधी कसं डोळ्यावर स्पेक्स असायचा, आता लेन्स आहेत. आधी क्लीन शेव, आता दाढी, कानातही बाली. गीतिका तोंड वाकडं करत म्हणाली. तोंड का वाकडं करते, चांगला दिसत नाहीये का मी? देव देव तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. तसे ठीकठाक दिसता पण माझ्यापेक्षा कमीच ना? गीतिका म्हणाली. ओ हे मात्र खरं आहे. माझी गीत आधीपेक्षा जरा जास्तच ब्युटीफुल, गॉर्जस, हॉट अँड. देव. बस बस बस. समजल्या तुमच्या भावना. गीतिका त्याला अडवत म्हणाली. नक्की ना? की डेमो पण? देव तिला चिडवत म्हणाला. देव. गीतिका त्याच्यावर खोटं खोटं चिडत म्हणाली. गीतिका आणि देव एकमेकांसोबत बोलत असताना देवच्या फ्लॅटची बेल वाजली. आत्ता कोण आलं? गीतिका म्हणाली. काय माहिती? माझ्याकडे कोण येणार? देव खांदे उडवत म्हणाला. त्याने कॉफीचा मग टेबलवर ठेवला आणि तो बाहेर यायला निघाला. गीतिकाही त्याच्यामागे बाहेर आली. देवने डोअरच्या लेन्समधून पाहिलं तर बाहेर रिचा उभी होती. तिला पाहताच त्याने डोक्यावर हात मारून घेतला. ही इकडे काय करतेय? देव वैतागत म्हणाला. त्याने गीतिकाचा हात धरला आणि तिला आत घेऊन आला. गीत, तू बेडरूममध्येच थांब. देव म्हणाला. काय झालं, कोण आलंय? गीतिकाने विचारलं. अगं रिचा आलीय. देव म्हणाला. ती इकडे काय करतेय? गीतिका भडकत म्हणाली. मला काय माहीत गीत, तू पण ना. बरं तू इथेच थांब, मी तिला बाहेरच्या बाहेर कटवतो. देव म्हणाला. तिने जर जास्त शहाणपणा केला ना तर ती आहे आणि मी आहे. गीतिका चिडत म्हणाली. गीत प्लीज, मी सांगतोय ना, तुझा विश्वास नाही का माझ्यावर? देव म्हणाला. ठीक आहे ठीक आहे. गीतिका तोंड वाकडं करत म्हणाली. देवने केस विस्कटले, अंगावर शर्ट चढवला आणि बाहेर निघून आला. त्याने आळस देत नाटक करत डोअर ओपन केलं. हे रिचा, तू इकडे? देवने दारातूनच विचारलं. मला आत नाही का घेणार? रिचा देवकडे पाहत म्हणाली. हो ये ना. देव कपाळावर आठ्या आणत म्हणाला. त्याने डोअर ओपन केलं आणि तिला आत घेतलं. गीतिका भिंतीला कान लावून त्यांचं बोलणं ऐकत होती. तिच्या चेहऱ्यावर राग उमटला होता. तू बस, मी तुझ्यासाठी पाणी आणतो. देव म्हणाला. नाही नको, ॲक्च्युली मला तुझी आठवण आली म्हणून मी तुला भेटायला आले. देव, आपण डिनर डेटवर जाऊया? रिचाने निर्भीडपणे विचारलं. डेटवर? देव आश्चर्यचकित होत म्हणाला. अगं बाई, आत माझी बायको बसली आहे. तिने जर ऐकलं तर ती तुझी बर्थ डेट कायमची गायब करून टाकेल. मग कशी जाणार तू डेटवर? देव मनातल्या मनात म्हणाला. रिचाने डेटवर जायचा विषय काढताच गीतिका रागाने लालेलाल झाली. देवने सांगितलं म्हणून, नाहीतर आज रिचाचं काही खरं नव्हतं. रिचा, मी तुझ्यासोबत डेटवर येऊ शकत नाही. देव म्हणाला. का? तुला मी आवडत नाही का? माझ्यात काही कमी आहे का? रिचा म्हणाली. नाही रिचा, मी असं कुठे म्हटलं? मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही कारण I love someone else. Dev म्हणाला. What? Who is that lucky girl? Richa स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवत म्हणाली. देवने सरळ सरळ तिला इग्नोर केलं होतं. तिला स्वतःच्या सौंदर्याचा अपमान झाल्यासारखं वाटत होतं. आहे एक, मला ती खूप आवडते. खूप प्रेम आहे माझं तिच्यावर आणि मला तिच्यासोबत डेटवर जायला आवडेल. I am very sorry. Dev स्पष्टपणे म्हणाला. देवचं बोलणं ऐकून गीतिकाला खूप आनंद झाला. तिचा सगळा राग लगेच ओसरला.
हम्म, जाते मी. रिचा तडक निघून गेली. ती गेली तसं देवने दरवाजा बंद करून घेतला. तो आत निघून आला. गीतिका त्याच्याकडे पाहू लागली. हे बघ गीत, मला खरंच माहीत नव्हतं ती असं बोलणारे ते. प्लीज तू माझ्यावर. देवने वाक्य पूर्ण करायच्या आत गीतिकाने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. कशाला एक्सप्लेनेशन देताय? मला माहितीये तुमच्या मनात असं काही नाही. त्या दिवशीसाठी सॉरी देव. गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. हे गीत, सॉरी काय बोलते? तू माझ्यावर कधीही रागावू शकते. पण एक सांगू? प्लीज तू माझ्यावर डाऊट घेऊ नकोस. माझ्या मनात तुझ्याशिवाय इतर कुणालाही जागा नाही. देव तिला मिठीत कुरवाळत म्हणाला. सॉरी ना देव. गीतिका म्हणाली. It's okay गीत. निदान आपण दोघेच असताना तरी मला देव असं बोल ना. तुझी ती हाक मी नेहमीच मिस करतो. देवांश म्हणाला. हो देव. गीतिका त्याच्याकडे पाहत म्हणाली. देवने तिचा चेहरा ओंजळीत भरला. गीत, आजच्या दिवस थांबशील ना इथे प्लीज? उद्यापासून परत रुटीन सुरू होईल. आपल्या कामाच्या वेळा ॲडजस्ट होतीलच असं नाही. देव म्हणाला. देव. गीतिका बोलली. थोडे दिवस ना गीत. देव म्हणाला. ठीक आहे. गीतिका त्याच्या कुशीत शिरत म्हणाली. मिसेस, आज माझ्या हातचं जेवण जेवणार ना? देव म्हणाला. नको, बाहेरून मागवा. मला तुमच्या मिठीत राहायचंय. मला फक्त तुम्हीच हवाय. गीतिका देवच्या गालावर किस करत म्हणाली. जैसी आपकी मर्जी, हम भी तो यही चाहते है. देव म्हणाला. रिंग मास्टर, मला वाटलं तुम्ही शायरी वगैरे करणं विसरून गेलात की काय? गीतिका म्हणाली. कितीही विसरलो तरी तुला पाहिल्यावर ओठांवर शायरी येणार नाही असं होणारच नाही. देव म्हणाला. बराच वेळ दोघांची शायरीची मैफिल रंगली होती. देवने दोघांसाठी बाहेरून जेवण मागवलं. गेले 2 दिवस दोघेही एकमेकांच्या विश्वात रममाण झाले होते. बऱ्याच वर्षांनी एकमेकांचा सहवास एन्जॉय करत होते. दुसऱ्या दिवशीपासून गीतिका आणि देव आपापल्या कामाला लागले. दोघेही आपापल्या कामात बिझी झाले. त्या दिवसानंतर रिचा देवसोबत फटकून वागू लागली. रिचा, सरांनी तुला बोलावलंय. देव रिचाला म्हणाला. रिचा मॅम. रिचा मॅम म्हणायचं मला. रिचा ठसक्यात म्हणाली. तिचा बोलण्याचा टोन पाहून सगळेच जण शॉक होऊन तिच्याकडे पाहू लागले. रिचा, उस दिन तुमने ही उसे कहा था ना कि नाम से पुकारना, तो फिर आज ऐसे क्यों बात कर रही हो? मुनीरने विचारलं. ऐसे ही. रिचा तोंड वेडांगत म्हणाली. रिचाचं बोलणं ऐकून गीतिकाला तिचा राग आला. गीतिकाने रिचाकडे पाहून रागीट लूक दिला. क्या हुआ? तू क्यों ऐसे देख रही है? तुझे बुरा लगा? रिचा भुवई उंचावत म्हणाली. हे सगळं चालू असताना नेमक्या साची मॅम बाहेरून आल्या. रिचा, क्या चल रहा है? रिचाचा चढलेला आवाज ऐकून साची मॅमने विचारलं. कुछ नहीं मॅम, वो मैं ऐसे ही. रिचा अडखळत म्हणाली. रिचा, अपने काम पे फोकस करो और हाँ, थोड़ी देर बाद मुझे केबिन में आके मिलो. साची मॅम म्हणाल्या. येस मॅम. रिचा म्हणाली. अजून काही प्रॉब्लेम नको म्हणून रिचा तिथून निघून गेली. साची मॅम निघून गेल्या तसं देव गीतिकाकडे आला.
गीत, शांत राहा ना जरा. देव गीतिकाला समजवत म्हणाला. मला नाही जमणार शांत राहायला. तुमच्यासमोर उभं राहायची हिची लायकी तरी आहे का? आली मोठी शहाणपणा करणारे. असं वाटतं दोन ठेवून द्याव्यात. गीतिका म्हणाली. हो गं माझ्या राणी, पण जरा रागाला आवर घाल. देव म्हणाला. मस्का मारू नका. गीतिका बोलली. मग काय करू? देव म्हणाला. देव. सॉरी बाबा, चल मला काम आहे, मी निघतो. देव म्हणाला. दुपारी कॅन्टीनला भेटा, मला बोलायचंय. गीतिका म्हणाली. जैसा आपका हुकूम राणी सरकार. देव म्हणाला. बरं येतो मी. देव हसत कामाला निघून गेला. गीतिकाही तिच्या कामाला लागली. देव आणि गीतिकामधील रुसवा दुरावा मिटल्यामुळे दोघेही खूप खुश होते. ऑफिसमधील त्यांचं मोकळं वागणं पाहून ऑफिसमधील लोकांना त्यांच्या नात्याची थोडीफार भनक लागत होती. उरलेली कसर रावी भरून काढत होती. देव आणि गीतिकाला त्याबाबतीत काहीच प्रॉब्लेम नव्हता. उलट लोकांना हेच दिसण्याचं गरजेचं होतं की ते दोघे रिलेशनशिपमध्ये आहेत. अपकमिंग प्रोजेक्ट खूप मोठा असल्याने गीतिका आपल्या कामात बिझी होती. तिला घरी यायला रोज लेट होत होतं. आजही ती काम आवरून घरी यायला निघाली. देव तिची बाहेर वाट पाहत होता. देव, तुम्ही इकडे कसे काय? गीतिका म्हणाली. आत्ता काम आवरलं म्हणून तुला पिक करायला आलो. न्यू स्टुडिओचं ओपनिंग जवळ आलंय, त्यामुळे वर्कलोड वाढलाय. देव म्हणाला. हो ना, ऑफिसमध्ये सध्या खूप गडबड चालू आहे. गीतिका म्हणाली. दोघेही बोलत बोलत पार्किंगकडे यायला निघाले. देवने तिचा हात हातात घेतला. गीत, आपण फर्स्ट टाईम हातात हात घेऊन चालत असू ना? देव म्हणाला. हो ना, आधी प्रोफेसर साहेबांचा ॲटिट्यूड आड यायचा, नंतर SP साहेबांना बोलायला वेळ नसायचा. गीतिका म्हणाली. हम्म, पण तू मला केलेलं प्रपोज, ओ my my, तो दिवस, तो क्षण मी कधीही विसरू शकत नाही. देव म्हणाला. अब आपकी बारी रिंगमास्टर. गीतिका त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली. ऑफकोर्स. देव म्हणाला. दोघेही बोलत बोलत पार्किंगकडे आले. देवने बाईक स्टार्ट केली. गीतिका त्याच्या मागे बसली. दोघेही घरी यायला निघाले. थोडं पुढे निघून आल्यावर गीतिकाने देवच्या कमरेत हात घालून त्याला मिठी मारली. गीत. देव म्हणाला. हम्म. तुला वेळ असेल तर कॅफेला जाऊया का? देवने विचारलं. तुमच्यासाठी माझ्याकडे वेळच वेळ आहे. गीतिका त्याच्या पाठीवर डोकं ठेवत म्हणाली. बरं जाऊया मग. देव म्हणाला. देवने गाडी कॅफेकडे घेतली. रात्रीची वेळ असल्याने हवेत गारवा पसरला होता. सोबत देवची साथ असल्याने गीतिका खूप खुश होती. देव गीतिकाला घेऊन एका नाईट कॅफेत गेला. कॅफे अजून ओपन कसा? गीतिका म्हणाली. हा नाईट कॅफे आहे, रात्रभर असतो चालू. देव म्हणाला. हम्म, फारच माहिती आहे, क्या बात है. गीतिका म्हणाली. हो, आता तुझ्यासोबत असणार तर एवढी माहिती ठेवावी लागेलच मला. बरं काय घेणार तू? मी आईस फ्रेपे. देव म्हणाला. मी ब्राउनी हार्टसोबत आले तर chocolate brownie with vanilla ice cream. Gitika डोळे मिचकवत म्हणाली. दोघांनी ऑर्डर दिली. रात्र असल्याने कॅफेत कोणीच नव्हते शिवाय या दोघांच्या. किती रोमँटिक वाटतंय इथे, तुम्ही आणि मी, वाव. गीतिका देवकडे एकटक पाहत म्हणाली. तिच्या नजरेतून प्रेमाची बरसात होत होती.
इतने प्यार से मत देखा करो जान, आपसे दूर रहना मुश्किल हो जाएगा. देव तिच्या नजरेत पाहत म्हणाला. दूर नाही, आता कायम तुझ्या जवळ राहायचंय. तुझ्या मिठीत स्वतःला विसरून जायचंय. आपल्या नात्यावरील मळभ कायमसाठी दूर सारायचंय. तुझ्या नजरेत माझ्याबद्दल अमर्याद प्रेम पाहायचंय. गीतिका त्याला उत्तर देत म्हणाली. माझ्या नजरेतील प्रेमाचा वर्षाव फक्त तुझ्यासाठीच आहे. मी, माझं हृदय, माझा विश्वास फक्त तुझ्यासाठीच आहे. आयुष्यभर तुझीच साथ देईन. हा जीव फक्त तुझ्यासाठी आहे. देव गीतिकाचा हात हातात घेत म्हणाला. दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवले असताना ऑर्डर आली तसं त्यांची तंद्री भंगली. दोघेही चावीने chocolate brownie with vanilla ice cream आणि आईस परफे खाऊ लागले. खाऊन झाल्यावर दोघेही कॅफेमधून बाहेर पडले. उशीर झाल्यामुळे देवने गाडी घराकडे घेतली.